श्री बाल शिवाजी तरुण मंडळ जिजामाता चौक यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच कार्तिक दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. निपाणीतील जिजामाता चौक या ठिकाणी सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाला. यावेळी भरपूर नागरिकांनी आपली नेत्र तपासणी करून त्यांना चष्मा वाटप करण्यात आला. सायंकाळी 7 ते 10 या वेळेपर्यंत कार्तिक दीपोत्सव साजरा झाला. त्याचबरोबर आयर्नमॅन डॉक्टर संदीप चिखले यांचा सत्कार करण्यात आला. या नेत्र तपासणीसाठी डॉक्टर अग्रवाल, अंकुर डोळ्याचे हॉस्पिटलचे डॉक्टर सदानंद पाटणे व नेत्ररोग टीम व प्रांजली मोरे फिजिओथेरपी तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. या कार्तिक दीपोत्सवाची सुरुवात प्रथम श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला पूजा करून दीप प्रज्वलन केले. त्यानंतर नागरिक सत्कार डॉक्टर संदीप चिखले यांचा सत्कार झाला. उपस्थित नागरिकांनी पणती लावून कार्तिक दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी नगरसेवक बाळासाहेब देसाई सरकार, डॉक्टर संदीप चिखले, माधव कुलकर्णी, डॉक्टर सविता रामणकट्टी, अनिल दुधारकर, नगरसेविका अरुणा मुदकुडे, अभि कासारसह मंडळाचे कार्यकर्ते व महिला भगिनी बालचिमुकलेसह बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रम अगदी उत्साहात पार पडला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
डॉक्टर माधव कुलकर्णी सर यांच्याकडून श्रीफल अर्पण.
लावूया. तुम्ही आरती करा की इथंच लावून आणल्या.
माननीय नगरसेवक मुदगडे मॅडम यांच्याकडून पुतळ्याची पूजा चालू आहे. यांच्याकडून पुतळ्याचे पूजन.
डॉक्टर चिखले सर हे मलेशियामध्ये RN, त्यांच्या हस्ते आता दीपप्रज्वलन करण्यात येणार आहे.
गणेश गणेश, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
किताब डॉक्टर संदीप चिखले सरांनी मिळवून आलेले आहेत, त्याबद्दल एकदा टाळ्या जोरात झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे या वर्षीच्या दीपोत्सवामध्ये कार्यकर्त्यांनी कालपासून श्रम घेतलेला आहे. लहान मुलांच्यासाठी योग प्रशिक्षण शिबिर डॉक्टर सविता मदनपती मॅडम व प्रांजल मोरे या डॉक्टरांनी मिळून या लहान मुलांच्यासाठी योग शिबिर घेतला, त्याबद्दल मंडळाच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो.
यांचा सत्कार करण्यात येत आहे आणि अनिल अण्णा दुधारकर यांच्यातर्फे मोरे मॅडमचा सत्कार करण्यात येत आहे.